जय महाराष्ट्र मित्रांनो, बातमी येते थेट मराठवाड्यातून. मराठवाड्यात शिवसेनेचा सोळा शून्यने जबरदस्त असा विजय. युती म्हणजेच महायुती, शिंदेगट आणि भाजपाला जोरदार धक्का. या महत्त्वाच्या निवडणुकीमध्ये केलाय सुपडासाफ. शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या जिल्हा प्रमुखांनी, जिल्हा अध्यक्षांनी कितीही जरी गोंधळ केला आणि कितीही ताकद लावली तरी ठाकरेंचे शिवसैनिक यांनीच गुलाल उधळला. निकालाचा धुरळा आपण बघणार आहोत. नेमकं काय झालंय, कोणती निवडणूक होती, कोणत्या जिल्ह्यातील ही निवडणूक होती, त्यामध्ये ठाकरेंच्या शिलेदारांनी महत्त्वाचा विजय मिळालेला आहे, ते आपण सविस्तर बघूया. तर गेल्या काही दिवसापासून राज्यातील अनेक महत्त्वाची समीकरणं बदलली आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना तसेच शिवसेना यांची जी युती होण्याची दाट शक्यता आहे आणि दोन्ही ठाकरे बंधू हे एकाच मंचावर दिसल्याने अनेक मराठी माणसाची मान उंचावली आहे. अनेक ठिकाणी ग्रामीण भागातील किंवा शहरी भागातील मराठी माणसांना आता असं वाटतंय की सोन्याचे दिवस येणार, कारण दोन्ही ठाकरे बंधू हे एकत्र आले आहेत. देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे या त्रिकुटाने महाराष्ट्रातील जनता मेटाकुटीला आलेली आहे. मराठवाड्यातील जो गेल्यावेळी पूर झाला, महापूर झाला, त्यावेळी अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालं. दिवाळीपर्यंत मदत मिळेल असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं, परंतु कुणालाही मदत मिळाली नाही आणि ज्यांना मदत मिळाली त्यांना एखाद्या शेतकऱ्याला पाचशे रुपये, सातशे रुपये, सहाशे रुपये अशी मदत मिळाली. म्हणजेच कृषीप्रधान देशाचा जो काही बळीराजा आहे त्याचं जे काही हाल अपेष्टा आणि चेष्टा या सरकारने लावली आहे आणि त्याच हाल अपेष्टा आणि चेष्टा केलेल्या शेतकऱ्यानेच आता भाजपाचा या निवडणुकीमध्ये महत्त्वाचा बदला घेतला आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये नेमकं काय झालं, ठाकरेंच्या शिलेदारांनी कसा चमत्कार केला आणि शिंदेंच्या आणि जे काही भाजपाचे अजित पवार यांचे उमेदवार होते त्यांना भोपळाच मिळाला. सोळा शून्यने असा जबरदस्त विजय मिळालेला. त्यामुळेच उद्धव ठाकरे यांच्यावरील जी काही महत्त्वाची नेतृत्वाची अशी विश्वासू अशी जी ओळख पडली आहे ती ओळख पुन्हा एकदा महाराष्ट्रात पडणार असं जोरदार चित्र रंगलेलं दिसत आहे. त्यामुळेच गेल्या काही काळात उद्धव ठाकरे यांनी जे जे काही सरकार विरोधात सांगितलं त्यामुळे अनेक ठिकाणी बदल झाले, परंतु सरकार मात्र जे काही काहीच करत नाही, शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडून त्यांच्याच मौज मजेत गप्प आहे आणि हिंदुत्व मुस्लिम याच विषयावर जोर धरून बोलताना त्यांचे नेते मंत्री दिसतात. मात्र जो शेतकरी मरत आहे, जो आत्महत्या करत आहे, ज्याचं लाखोंचं नुकसान झालं आहे त्याला मात्र मदतीला कोणीच जात नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी या निवडणुकीमध्ये महत्त्वाचा असा बदला देवेंद्र फडणवीस यांचा घेतलेला दिसत आहे. या महत्त्वाच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या मदतीने शिवसेना ठाकरे गटाने जबरदस्त तयारी केली होती. उमेदवार निवड, प्रचार आणि स्थानिक संघटनात्मक समन्वय या सर्व गोष्टी काटेकोरपणे पार पडल्या.
त्यामुळेच आता जे काही सोळा शून्यनी कृषी उत्पन्न बाजार समिती जालना यामध्ये ठाकरे गटाने तब्बल सोळा जागा मिळून एकहाती विजय मिळवला आणि अक्षरशः भगवा फडकला. भाजपा शिंदे गटाचा अक्षरशः भोपळाच यामध्ये वाजला. स्थानिक माजी मंत्री असतील किंवा शिंदे गटाचे नेते यामध्ये पराभूत झाल्याने त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये घोर निराशा पसरली आहे. निकाल जाहीर होताच ठाकरेंच्या कार्यालयाबाहेर कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात जल्लोष केला. जय शिवसेना, उद्धव ठाकरे यांचा विजय असो अशा घोषणा देत हजारो कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरून गुलाल उधळला. ड्रम ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतषबाजीत आनंद उत्सव साजरा केला आणि मातोश्री हेच सत्ता केंद्र असणार अशी घोषणा देत नाचगाणे सुरू केले. स्थानिक शिंदे गटाला मात्र जबरदस्त धक्का बसला आहे. या निकालाने शिंदे गटाच्या स्थानिक पातळीवरील संघटन आणि जे काही त्यांचे नेते आहेत त्यांना जोरदार धक्का बसला. जालन्यातील माजी मंत्री आणि शिंदे गटाचे प्रमुख असलेले यांनी वैयक्तिक प्रतिष्ठेचा प्रश्न म्हणून ही निवडणूक लढवली होती, परंतु जनतेने ठाकरे गटाला स्पष्ट बहुमत देऊन गद्दारीला माफी नाही असा जोरदार संदेश जिल्ह्यासहित राज्यातसुद्धा दिलेला आहे. त्यामुळे शिंदे गटाच्या प्रचारादरम्यान अनेक नेते जालन्यात दाखल झाले होते, पण जनतेचा ओढा मात्र ठाकरे गटाकडेच राहिला. भाजपाने सुद्धा या बाजार समितीत शिंदे गटाला संपूर्ण पाठबळ दिलं होतं. केंद्रीय आणि राज्यस्तरीय नेत्यांनी प्रचारात उतरून ठाकरे गटाला रोखण्याचा प्रयत्न पुरेपूर केला, परंतु सर्व गणितं चुकली. भाजपाचे स्थानिक कार्यकर्तेही बऱ्याच ठिकाणी निष्क्रिय राहिल्याने संघटनात्मक बळ कमी पडले. निकाल लागल्यानंतर भाजप गटात प्रचंड नाराजी निर्माण झाली आहे. महाविकास आघाडीचा आत्मविश्वास जोरदारपणे मोठा उंचावला आहे. या निकालानंतर महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. जालन्यासह संपूर्ण मराठवाड्यात उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाला जनतेचा पाठिंबा मिळत असल्याचा दावा शिवसेनेच्या स्थानिक नेत्यांनी केला आहे. राष्ट्रवादी शरद पवार गट, काँग्रेसचे स्थानिक पदाधिकारी ठाकरे गटाच्या विजयात त्यांचा महत्त्वाचा सहभाग राहिला होता. या तिघांच्या मोर्चामुळे आणि एकत्रीकरणामुळे भाजपा शिंदे गटाचा किल्ला अक्षरशः कोसळला. निकालानंतर मातोश्रीवरून उद्धव ठाकरेंनी कार्यकर्त्यांचं अभिनंदन केलं. ही जनतेची शिवसेना आहे. ज्यांनी गद्दारी केली त्यांना जनता कधीच माफ करणार नाही. जालन्यातील जनतेने दाखवून दिलं की खरी शिवसेना ठाकरेंचीच, असं ठाकरेंनी म्हटलं. त्याचबरोबर येणाऱ्या जिल्हा परिषद, नगरपालिका, नगरपंचायत किंवा महानगरपालिका निवडणुकीसाठीही कार्यकर्त्यांना सज्ज राहण्याचं आवाहन उद्धव ठाकरे यांनी केलं. जालन्यातील शेतकरी वर्गामध्येही ठाकरे गटाच्या विजयाबद्दल समाधान व्यक्त होत आहे. स्थानिक शेतकरी संघटनांनी सांगितले की ठाकरे गटाने शेतकऱ्यांसाठी केलेल्या कामावर जनता खुश आहे. बाजार समितीवर त्यांचा ताबा आल्याने आता खरोखर शेतकऱ्यांचे प्रश्न प्राधान्याने सुटतील अशी अपेक्षा व्यक्त केली.
गेल्या दोन वर्षात मराठवाड्यात भाजपा शिंदे गटाने काही प्रमाणात प्रभाव निर्माण केला होता, पण या निवडणुकीनंतर परिस्थिती पूर्ण बदललेली दिसत आहे. कार्यकर्ते म्हणतात लोक आता शांत आहेत, पण त्यांचा निर्णय ठाम आहे. त्यांनी उद्धव ठाकरेंच्या पाठीशी उभं राहायचं ठरवलेलं दिसत आहे. या निकालाने आगामी विधानसभा निव निवडणुकीसाठी मोठे संकेत दिले आहेत की मराठवाड्यात पुन्हा भगवा आणि भगवा म्हणजेच ठाकरे असा माहोल निर्माण करण्यात ठाकरे गटाने यश मिळवलेलं आहे. मराठवाड्यात पुन्हा भगवा फडकल्याने जालना जिल्ह्यातील या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांनी गुलाल उधळून सगळीकडेच जल्लोष व्यक्त केला आणि सगळीकडे कार्यकर्ते नाचले. जय शिवसेना, उद्धव ठाकरे यांचा विजय असो, मातोश्री हेच आमचं सत्ता केंद्र या घोषणांनी वातावरण दुमदुमून निघालं. ही जनतेची शिवसेना आहे. जालना जिल्ह्याने दाखवून दिलं की शिवसेना आमचीच आहे असं सुद्धा तेथील स्थानिक नेत्यांनी सांगितलं. त्यामुळे भाजपा शिंदे गटाने प्रचारात लाखो रुपये खर्च केले, मोठमोठे नेते हेलिकॉप्टरने आले, पण जनता ठाम होती, कारण त्यांचं मत हे मातोश्रीच्या उद्धव ठाकरे यांच्याकडे होते. शेतकऱ्यांनी सुद्धा सांगितलं की प्रत्येकाला प्रत्येक वेळी संधी दिली, मात्र आता उद्धव ठाकरेंना संधी देऊ, कारण त्यांनी कोरोनामध्ये अतिशय चांगलं काम केलं होतं आणि तसंच काम शेतकऱ्यांसाठी ठाकरेंचे नेते हे आहेत ते करतील, म्हणूनच आम्ही या अपेक्षेने त्यांना निवडून दिलं असं सामान्य शेतकऱ्यांनी सांगितलं. त्यामुळे भविष्यातील निवडणुकीसाठी ही आज झालेली निवडणूक ही महत्त्वाचे संकेत देऊन गेली. शिवसेनेचा भगवा प्रत्येक ठिकाणी फडकणार अशी शक्यता सर्वांनी वर्तवली. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, असंच जर मराठवाड्यात ठाकरेंचा विजय झाला तर जालन्यासहित अनेक जिल्ह्यामध्ये उद्धव ठाकरेंची ताकद वाढेल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.